सरदार वल्लभभाई पटेल जे आपल्या देशाचे लोहपुरुष म्हणून ओळखले जातात, ज्यांनी या देशाला एक स्वतंत्र भारताच्या चळवळीमध्ये ज्यांचा मोठा मोलाचा वाटा होता आणि ज्यांना लोकांनी लोहपुरुष अशी उपाधी दिली, असे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती यावर्षी आपण साजरी करतोय. आणि या निमित्ताने भुसावळ शहरामध्ये सकाळी नाहटा कॉलेजपासून गांधी पुतळ्यामार्गे सरदार वल्लभभाई पुतळ्याच्या पर्यंत एक टू व्हीलर रॅली त्या ठिकाणी निघणार आहे. मोठ्या संख्येने मागच्या वर्षी सुद्धा युवक, युवती, महिला, पुरुष यांचा मोठा सहभाग होता. या वर्षीचा उत्साह अजून मोठ्या प्रमाणात दिसून येतोय आणि म्हणून मी सर्व समाज बांधव आणि आपल्या भुसावळकरांना लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना विनम्र अभिवादन करून जयंतीच्या शुभेच्छा देतो.
सर्वांनी उपस्थित राहा.
सर्वांनी उपस्थित राहा.
या परत काय पेन फक्त या टू व्हीलर रॅलीला.
या टू व्हीलर रॅलीमध्ये जास्तीत जास्त संख्येने भुसावळकरातील नागरिकांनी, महिलांनी, युवकांनी, युवतींनी मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती, ही आग्रहाची विनंती, नम्र प्रार्थना.